नमस्ते. श्री परमज्योती कल्कींचा चमत्कार बघूया. मी राजेश्वरी षण्मुगसुंदरम, कोइंबतूरमध्ये राहते. माझी नात 8 वर्षाची आहे. जन्मापासूनच तिच्या हृदयात छिद्र होते. डॉक्टर सतत तिच्या परिस्थितीचे निरीक्षण करत होते. त्यांनी नवरात्रीच्या 2 आठवडे आधी तिची सर्जरी पक्की केली. मी माझ्या पतीसोबत सत्यलोकमधे नवरात्री हवन करत होते. तिला दिव्य संरक्षण देण्यासाठी आम्ही श्री परमज्योती भगवती भगवानांना प्रार्थना केली. प्रक्रियेत तिच्या जन्मापासून श्री परमज्योती भगवती भगवान कसे तिचे रक्षण करत होते हे माझ्या लक्षात आले. तिचा जन्म अकाली झाला होता व तिला 45पेक्षा जास्त दिवस इन्क्युबेटरमध्ये ठेवले होते. तिच्या फुफ्फुसांची पूर्ण वाढ झाली नव्हती व तिला ऑक्सिजन सपोर्ट द्यावा लागत होता. डॉक्टरांना ती जिवंत राहील की नाही ही शंका होती. आज ती स्वस्थ आयुष्य जगत आहे ही केवळ श्री परमज्योती भगवती भगवानांची कृपा आहे. ही जाणीव झाल्यानंतर आमच्या नातीला वाचवण्यासाठी गेल्या 8 वर्षापासून तिचे रक्षण करण्यासाठी श्री परमज्योती भगवती भगवानांचे मी अमर्यादित आभार मानले. मी ते क्षण पुन्हा पुन्हा जगते आणि माझा विश्वास वाढतो. गायत्री देवी हवनात प्रार्थना केल्यानंतर श्री परमज्योती भगवती भगवान अजून एक चमत्कार करतील याची मला खात्री होती. श्री परमज्योती भगवती भगवान सर्जरी करतील व आमच्या नातीला वाचवतील असे मला खूप तीव्रतेने जाणवत होते. श्री परमज्योती भगवती भगवानांच्या कृपेने एन्जिओप्लास्टी यशस्वीरित्या पार पडली व छिद्र बंद केले. आता माझी नात पूर्णपणे बरी झाली. अशा भव्य चमत्कारासाठी श्री परमज्योती भगवती भगवानांना आमची हार्दिक कृतज्ञता.